नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. आंदोलनकर्त्यांनी वैराग नगरपंचायतीला ठोकले टाळे. सुमारे 2.5 वर्षांपूर्वी वैराग ग्रामपंचायतचे रूपांतर वैराग नगरपंचायतीमध्ये झाले. त्यानंतर वैराग नगरपंचायतीने सादर केलेल्या कर्मचाऱ्यांच्या यादीनुसार पुणे विभागीय आयुक्तांनी 62 कर्मचाऱ्यांपैकी 18 कर्मचाऱ्यांना प्रमाणित केले, तर 13 कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा यादीत ठेवले होते. शासनाच्या अध्यादेशाप्रमाणे कर्मचाऱ्यांना प्रमाणित करण्यात आले नसल्याचे उपोषणकर्ते संपत धेंडे यांनी म्हटले आहे. गेल्या 10 दिवसांपासून धेंडे यांनी वैराग नगरपंचायतीसमोर आपले आमरण उपोषण केले होते. कायम सेवेतून 7 कर्मचाऱ्यांना वगळण्यात आले असून ही प्रक्रिया पार पाडणारे तत्कालीन सर्व अधिकारी यास कारणीभूत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. दरम्यान या संदर्भात उचित निर्णय घेण्यात येत नसल्यामुळे आंदोलनकर्त्यांनी नगरपंचायतीला टाळा ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आंदोलनकर्त्यांनी नगरपंचायतीच्या दोन्ही दरवाजांना टाळे ठोकले. दरम्यान शासकीय कामांमध्ये अडथळा आणून आत्महत्या करण्याची धमकी दिल्याबद्दल 14 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये 6 महिलांचा देखील समावेश आहे. यावेळी राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेकरिता प्रगणक म्हणून नेमणूक झालेले कर्मचारी आतमध्ये अडकले. यात सुदाम खेंदाड, सचिन पानबुडे, प्रशांत वाघमारे, रामभाऊ जाधव, सलीम पठाण, रफिक शेख या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या प्रकरणी कार्यालयीन अधीक्षक मनीषा कदम यांनी नगरपंचायतीला कुलूप लावून कर्मचाऱ्यांना कोंडत सरकारी कामांमध्ये अडथळा आणल्याप्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. आंदोलनकर्ते संपत दगडू धेंडे यांनी बेकायदेशीर जमाव जमवून जमावातील बाळासाहेब पांढरमिसे, स्वप्नील चौधरी, दत्तात्रय घोडके, लखन खांडेकर, शंकर ढेकळे, सुशील बिरगे, विक्रम दहिटणकर यांच्यासह 6 महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
नाही हो.
कोरोनाच्या काळात कोणी जायला तिकडं. आमच्या
सगळीकडे बोलवायचे माणसं.
एक दोन मार्काने लेकरू माझं माघारी येत होतं. एक दोन मार्काने लेकरू माझं माघारी येत होतं. ह्याने वाटोळं केलं.